मग काय केलं त्यांनी, एका दिवशी पगार घेतला आणि थोडा मोजून पाहिला तर त्याच्यामध्ये 25 रुपये जास्त आले होते. मग एवढे प्रामाणिक की त्यांनी गेले साहेबाकडे, त्यांना सांगितलं, साहेब 25 रुपये जास्त आले हे काही परत घ्या. साहेब म्हणाले, अहो तुम्हाला आम्ही ही पगार वाढ दिलेली आहे. मग भुजंगराव म्हणले, मला तुम्ही म्हणलंच नाही, सांगितलंच नाही कोणी मला, कधीपासून दिली आहे मला ही वाढ? तर ते म्हणले, अहो 6 महिने झाले आता आम्ही तुम्हाला ही पगार वाढ दिली, दर महिन्याला आम्ही हे पैसे तुम्हाला जास्त देतो. अरे च्या मायला साली म्हणला, मला तर म्हणलीच नाही काही. ते साहेब म्हणले, काय म्हणलात, कुणाला म्हणलात? ते म्हणले, साहेब तुम्हाला नाही हो, मी माझ्या बायकोला हे करतोय की तुम्ही माझी पगारवाढ केली कसलाही गाजावाजा न करता, तुम्हाला मला सुद्धा तुम्ही कळू नाही दिलं, पण तिला माझ्या बायकोला घरी दरवेळेला मी पगार नेऊन देतो, तिला कळून सुद्धा तिनं वाढली पगार म्हणून कधीच गाजावाजा केला नाही, मला सांगितलंच नाही.